हा उभी ना, मग नवीन वर्षाने पार्टी शे ना बिन आमने बाई बाईसनी काय करस मग गोड करेले बिन, कारण ते खावाय गी आज गोड करो. मग दोन हजार पंचवीस लागी बिन, मग जानेवारी महिन्यानी एक तारीख लागी म्हणता आज. मग दखना तू खरंच माय, मग नवीन वर्षानाशी स्वागत करूत ना आपण. हा दखा तुम्ही मग. आणि नाही मी काय सांग नाही बड्या जरासं भला दाड बरं. हो तडे पटांगण मा मग. हा मग की माय अक्का, मग लई येतो ना बडासले. अक्का तुम्ही बी बघा भारी साडी घाली या मस्त पैकी, आपण भारी साजरा करत नवीन वर्षाना कार्यक्रम. हा एक नंबर. चालते ना मग, तयारी तयारी करू दे बिन मग. हा मग कशी आहे चालू, एक तर टाइम होई जास ना, मग अशी रास ना. अक्का बरं जेवण खाणं करा मग, भारी म्हणे सजाडेले बरं ग्राउंड. हा हे भारी डेकोरेशन करेले म्हणे, दोन हजार पंचवीस नाव लिखेले, हॅपी न्यू इयर लिखेले. हा नका तुम्ही दग्यात म्हटलं भारी वाटे तुमले ते बस. अरे बावडे इराणू दम्मा जरासा. हा इराणू आता मग या लवकर. हा हा भाऊ चाल मग. हा चल मग, आज ते मजा येई जरा. हा मग खरंच ना. आज बघा नाचून जरा आम्ही. हा हॅपी न्यू इयर दोन हजार पंचवीस डान्स बीस कॉम्पिटिशन. चाल बाई, पहिल्यापासून तिचा आपला दणका देऊ दे. हा मग तर जरा बरं वाटी जीवडाले.
अक्का बोलते मजा येणार नाही पण आपली पार्टी पार्टी करा मा. आपला आपला ग्रुप बघा भारी विजास नारा नाही जास पण हा काय बी हो थोडं तरी बहिणी उया असं.
हा बहीण हा बरे वेगे माय मोका चुक्या बटी घ्यात ते दादा टीव्ही राहते ना खरंच ना. मग मी आकाल सांग तू करत त्याला सारखे जावा, त्याला सारखे जावा ना म्हणते, पण पोट भरी जेवण ते व्हायला पाहिजे मग. हा मग आपली पार्टी तर सांगितली भारीशी आज बऱ्या बाई बाईच नाही. मग मांगो माय काय करत अशा एक एक दिन काय म्हणजे आत नको राहतच ना बिन बाईच जात ना. मग म्हणजे जात पार्ट्या साट्या करा मग काय बडं जिकिलेत असते. मग बाई जात तिथलं जरा असं माय मग अशी म्हणून ते मग हॅपी न्यू इयर नी पार्टी करी, हॅपी न्यू इयर नी पार्टी करी, पार्टी करी करी गौत my, party करी करी गौत my, happy new year नी पार्टी करी बलती बडायनी, हॅपी न्यू इयर नी पार्टी करी आपण बलती बडायनी. आता डेकोरेशन करण्याचे ना का पार्टी ना बी मग एक नंबर डेकोरेशन का सुद्धा का आपण मग बेटे दुनिया दाखवत पाहिजे म्हणतो हॅपी न्यू इयर पार्टी डेकोरेशन म्हणजे डेकोरेशन करतो आपण. हा त्या कच्चा खिलाडी नाही दाखा आपण, पक्का खिलाडी तुला पक्का. मग नका आपला गावीला घ्या दकाले माहिती वा जाणू आपण तशी कर पार्टीचे जाणू हॅपी न्यू इयर. मग म्हणजे तुम्ही इथला खर्च करा बिनकामना नाही सारा तुम्ही तुम्ही बी आवरातीच नाही काही नाही. हा लांब्यास पट्टीस लांब्यास पट्टीस.
इथला खर्च बा बिचारा गरीब दुखायला काही खावाडा पेवाडा ना बी जात ना तुम्ही बी नाही सहा एक दिवस नाही ना माय मग अशी कुठे चालच काय बरं तुमले तर बस आईच पाहिजेत.
बाई ना मारू बाई बाईसनी कर मजा शे भो. कालीन मटण, आज बासुंदीन पापड्या आणि भेंडे नि बटाटान भाजी नि तयन नि मयन नि बहीण मारू माझ्या म्हणे कोल्हा राहा तुम्ही मग आणि तुम्ही मग साडे मजा मारी राहण्यात नाही. मग माझ्या जसं काही बिचारे कोल्हा तिक कोण कुडा कोण दशम्या टाकी गे अरे तुम्ही मजा मारायनात साधे कमाले मग तुमनी वाली. बाप रे बाप, तुम्हीच खरं मजा भो सोनी. आम्ही काय बडा अशाच आहेत इडा वांगा.
दोन हजार पंचवीस ई लागन, दोन हजार पंचवीस ई लागन, खुशियाना मोकाला येऊन, खुशियाना मोकाला येऊन मायजी, खुशियाना मोकाला येऊन ना माय मायजी, खुशियाना मोकाला येऊन ना. दोन हजार पंचवीस सांगे बटासले, दोन हजार पंचवीस सांगे बटासले, माय तुम्ही नका जावा, माय तुम्ही नका जावा, कशी कशी गरीब माय तुम्ही न भरतीची लढाई. बेनी म्हणे खावाय गे का मस्त गण पोट बीट भरी गे बरं.
अण्णा तुम्ही जा त्यांना बाई बसून गप्पा सप्पा मारू द्या काही लागत तुम्ही नाटी अण्णा ना बिशे ना अक्का बिंगा चितच लागत नाही. आ मग शांता शांता शांताच करा तसं माय इथलं काय जोडा बिशी बी माय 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 नाही खरं काम बी माय हा माय कशी बी जीवशे म्हणता अक्का मा मला आताच माहीत पण ना बी हा पोरी म्हणे हो का बरं. हा ना माय का त्याला बडायना बनायले ना मग हा आपला गावाना मानसी बी बडायना शेतच बी हा कलाकारी.
मग बिन मनी करले ते हा कोणावरीच वाहिनी म्हणे एवढा स्टार वीर दोन हजार पंचवीस इंचीस बडा मनीच करेल ते. हा बाईसले काही येस नाही, माझ्यासले काही येस नाही. हा सध्या का दाना पेटी वाटे आणा किस्सा माटे आणा त्या मग काही नाही खरं शे वो बहीण. हा मग असं खावाना पेवाना शेतेच बाया, दुसरं काही नाही येस मग. हा मग खरंच ना हे करा असे ते समजा आहे कधी नाही कुशाले काही बी करतस खावाना एक नंबर येस पण दुसरं नाही. हा मग ते कमाले बरं.
तुला काय शिव माय मग काय मी दुसरं कामच काय शेत तुमले तुमले बी पद्या ना कामे नाही शेत तुमले बी काय जसा ई जाई बसानं ई जाई बसानं मग याला काय म्हणतस काय बरं याला काय शे का काय नाही मग काय कमाल करतोस बी माय व हाय अशी अशी तर पहिले साधं का दादा मग पहिले कधी तर करत तरी मग हा तुमले बी काल बटन बोट्या तोडाय घ्या आता गोड खावाला नेट लागणार ते हॉटेल मजा येऊन बिर्याणी खावाले. मग तुम्ही कुठे गुन्हा शेतस ना तुम्ही बी गण शेतस ना माय व तुम्हाला तर कोणीच नाही मग हुशार मग बाप रे बाप. हा तुम्ही चांगला चांगला ना कानमध्ये साकू मी सारखी करतीशी तुमच्या ना बोला म्हणा टायाशी. हा मग आज चांगलं राहा, मग लढाई बिडाई न करा आज. तर आका वरीच भर लढाईच कशात माणसांनी. हा मग पहिले एक तर आपली चालत चालत झुमती दास तुमती दास. मग तुमले कोण जायले फिरी दादा मायावर तुमनं आला तर नारसशे. हा.
म्हणतात पहिले तू दुनियाभर झगड कुठे झगडा कररास ना कोचा बी नाही मंजू बी तो ते लढाई करायशिवाय चैन नाही पडस. हा मग ह्या कोचा बी नाही बाप. हा तुला माहितीच अरे तू कशी करस काय करस सगळं माहिती आहे बरं आपले. हा मग.
अक्का दादा मी कशी तर करा ना सांगा रे अक्का. मग आज भारी कपडा घाललेत म्हणे. मग मा म्हणते चाल बेन आज नवीन वर्षाने सुरुवात आहे, आज भारी राही ना ते बटा वर्ष भारीच राही मग. हा तानच रावाने म्हणता आका वर्ष मग आज का काय मग उठणू झाड झूड आंग सडा रांगोळी आंगोड बिंगोड करी साडीसनी देव पूजा बठो आज इथलं बडाय ना वाटी राहता का. चार वाजाने उठी झाला तुम्ही चार. हम्म. पहिले सव्वा चार वाजाने उठणू मी, पाणी गरम ठीक चुलावर तिथं मग गोरे वट्टा झाडी जुडीसनी पाणी पुणी मारीसनी बठो नमन ते मन होई ना मग असे. हा.
हा चालेल उकावा. हा उकावा मग नाच नसते का गाणं बिना म्हणणार म्हणिला उकावा ना मग इथं सजाडेल सजाडेल शे उकावा नाही तर डेकोरेशन करे रे बडाय ना बाकीच्या निघून नाही का अजून.
आई ना तिथले का स्पेशल आमंत्रण देणं पडी. हा बापरे.
राम राम मंडळी, व्हिडिओला लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तर तुमच्या अशा नवीन नवीन फनी व्हिडिओ कॉमेडी व्हिडिओ काय भेटतील मग. तोपर्यंत टाटा बाय बाय.